नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. सर्वोच्च न्यायालयाचा सरकारला आदेश, कर्मचाऱ्यांना da थकबाकी मिळणार व्याजासह. मोठी दिलासादायक बातमी दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, महागाई भत्ता व्याजासह मिळणार. कर्मचारी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश जाणून घ्या सविस्तर. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, महागाई भत्ता व्याजासह मिळणार. शासनाने दिलेली शासनाने दिलेली संपूर्ण महागाई भत्ता थकबाकी सहा टक्के व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांनी द्यावी, असे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. चला तर पाहूया ही बातमी. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. अखेर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारी बातमी समोर आली. सर्वोच्च न्यायालयाने कर्मचारी हिताचा एक मोठा निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्याच्या संदर्भातला हा निर्णय असून कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता गोठवता येणार नाहीत आणि त्यामुळे शासनाने न दिलेली संपूर्ण महागाई भत्त्याची थकबाकी आता शासनाने सहा टक्के व्याजासह सर्व कर्मचाऱ्यांनी द्यावे असे आदेश आता सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. आता या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना एक दिलासा मिळालेला आहे. महागाई भत्त्याच्या संदर्भातील हा प्रश्न आता कायदेशीररित्या सुटलेला आहे. कोरोना काळातील केंद्र सरकार आणि राज्य सरकारने एक जानेवारी दोन हजार वीस ते एक जुलै दोन हजार वीस आणि एक जानेवारी दोन हजार एकवीस पासून मिळणारे महागाई भत्ते गोठवले आहेत आणि त्यामुळे आता एक जानेवारी दोन हजार वीस ते तीस जून दोन हजार एकवीस पर्यंत कोणतीही वाढ न मिळता फक्त सतरा टक्के महागाई भत्ता मिळालेला आहे. या कोरोना काळातील जे कर्मचारी निवृत्त झाले त्यांनाही कम्युटेशन्स आणि पेन्शन मध्येही नुकसान झाले आहे. तरी निवृत्त आणि सेवेतील कर्मचाऱ्यांना अठरा टक्के दराने महागाई भत्ता मिळाला, तर एक जुलै दोन हजार एकवीस पासून अठ्ठावीस टक्के भत्ता मिळालेला आहे. मात्र जुनी थकबाकी मिळणार नाही. यामुळे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात याची काही याचिका दाखल करण्यात आली होती आणि ही महत्त्वपूर्ण अशी याचिका होती आणि ती सर्वोच्च न्यायालयात चालल्या गेली आणि त्या याचिकेच्या संदर्भामध्ये न्याय यावर न्यायमूर्ती एम आर शहा आणि न्यायमूर्ती डॉक्टर धनंजय चंद्रचूड यांच्या समोर सुनावणी झाली. महागाई भत्ता हा वेतन आणि पेन्शनचा भाग असून कर्मचाऱ्यांची ग्रॅज्युएटी आणि रजेचे रोखीकरण, नगदी रोखीकरण यामध्ये कर्मचाऱ्यांचा काही दोष नसताना त्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता वेतन आणि भत्ते गोठवण्याचे समर्थन होऊ शकत नाही असे न्यायालयाने म्हटले. वेतन आणि भत्ते कर्मचाऱ्यांचे हक्क आहे आणि ते कायदेशीररित्या अधिकारात समाविष्ट होतात असेही म्हटले आहे. सरकार वेतन आणि पेन्शन कायमस्वरूपी थांबवू शकत नाही असे स्पष्ट करीत न्यायालयाने गोठवलेल्या महागाई भत्त्याच्या संदर्भात व्याजासह कर्मचाऱ्यांना तो थकलेला महागाई भत्ता व्याजासह देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. यासंबंधी पुढील कारवाई आता भारत सरकार कॅबिनेट सचिवांना पत्र देण्यातही आले आहे. त्यामुळे आता शासनाकडील त्वरित अंमलबजावणीची अपेक्षा असून आता कर्मचारी संघटनेने याचा पाठपुरावा करण्याची आवश्यकता असल्याचे बोलले जात आहे. नवनवीन अपडेट नेहमी Active Education युट्यूबचे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. वंदे मातरम.